गेवराई विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार लक्ष्मण पवार यांनी काही दिवसापूर्वी इथून पुढची दोन हजार चोवीस ची निवडणूक लढवणार नाही किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य देखील निवडणूक लढवणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आज थेट लक्ष्मण पवार यांच्या दारामध्ये ठिय्या मांडलेला आहे. माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी काय आहेत. laxman anna pawar यांनी हा निर्णय माघारी घ्यावा. जे पदाधिकारी त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल तुम्ही आज उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत, काय मागणी नेमकी तुमची एकंदरीत?
आमदार laxman anna pawar यांनी यापुढील निवडणूक लढवून न लढवण्याचा निर्णय घेतला होता, तो निर्णय मागे घ्यावा यासाठी आज आंदोलन आणि उपोषण आम्ही या ठिकाणी सुरू केलं होतं. या गेवराई मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षापासून विकास कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आमदार पवार साहेब जर या मतदारसंघात नसतील तर हे सर्व विकास कामे ठप्प होतील आणि पुन्हा एकदा हा गेवराई तालुका हा विकासापासून कोसो दूर जाईल. यासाठी आम्ही सर्वांनी या ठिकाणी आमदार पवार साहेबांनी निर्णय बदलावा व पुन्हा निवडणूक या विधानसभेत लढवावी या मागणीसाठी आज आंदोलन केले होते.
मात्र ह्या आंदोलनादरम्यान ज्यावेळेस लक्ष्मण पवार भाषण करीत होते त्यावेळेस तुतारी हातात घ्या असा देखील कार्यकर्त्यांमधून सूर निर्माण होत होता.
हा सर्वस्व निर्णय आमदार पवार साहेबांचा आहे. आम्ही सर्व हे आमदार पवार साहेबांचे कुटुंबातील सदस्य आहोत. तो जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. त्यांनी कुठल्याही पक्षाकडून निवडणूक लढवावी, आम्ही त्यांच्या सोबत असू.
कोणत्याही पक्षाकडून निवडणूक लढवली. काय सांगाल, आज उपोषण करताय, ठिय्या मानताय, काय मागणी प्रमुखांनी लक्ष्मण पवारांनी निवडणूक न लढवण्याचं ठरवलंय?
पाच सहा दिवसापूर्वी जिल्हा दैनिकाला एक बातमी आली आणि त्यांनी असं निर्णय घेतला की मी किंवा माझ्या कुटुंबातलं कुणीही विधानसभा निवडणूक लढवणार नाही. त्या पाठीमागचे कारणही त्यांनी त्यामध्ये दिले होते. आणि आज आम्ही या परिवर्तनाचा एक भाग आहोत, कारण या गेवराई तालुक्यातल्या जनतेने खूप मोठ्या कष्टानं पवार कुटुंबांना या तालुक्याच्या राजकारणात आणलेलं आहे. कारण ज्या वेळेला दोन हजार चौदाला बी या जनतेनेच त्यांना आणलं होतं की तुमची गरज आहे या तालुक्याला, आणि आजही त्यांनी साधा निर्णय घेतल्यानंतर जो पंडिताचा उन्माद या तालुक्यात चालू झाला तो आज सर्वसामान्य माणसाला गावागावात तो दडपणाखाली लोक राहू लागले की उद्या जर अण्णांनी नाही लढले तर आमचं भविष्य काय?
काय निर्णय आता अण्णाने निर्णय काय घ्यायला पाहिजे किंवा काय घेणार आहेत निर्णय?
अण्णांनी विधानसभा लढवली पाहिजे यावर आम्ही सगळे कार्यकर्ते ठाम आहोत. किंवा त्यांच्या कुटुंबातील त्यांची तब्येत जर साथ देत नसेल तर त्यांच्या कुटुंबातील कोणीही सदस्य जरी दिला तर तो या गेवराईचा आमदार असेल हे मात्र निश्चित.
काय सांगाल, आज आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे, लक्ष्मण पवारांनी निर्णय घेतला होता की निवडणूक न लढायची, मात्र असं जरी असलं तरी धनंजय मुंडेंवरती त्यांनी काही आरोप केलेले आहेत.
आता धनंजय मुंडे कोण आपल्याला जे अण्णाला मागील एक लोकसभेच्या नंतर जास्त त्रास देण्याचं काम सुरू झालं आणि अण्णा एक प्रामाणिक काम करणारे माणसं आहेत आणि प्रामाणिक काम करणाऱ्या माणसाला जर का या ठिकाणी त्रास जर होत असेल तर त्याच्यामुळे अण्णा व्यथित झालेत. पण अण्णा जरी व्यथित जरी झाले असले तरी आमच्या कल्याणासाठी म्हणजे आमच्या म्हणजे केवळ तालुक्याच्या कल्याणासाठी अण्णाला पुन्हा निवडणुकीला उभाच राहावं लागेल. आणि अण्णांचा आज एक प्रश्न मांडला की बुवा की कुणीतरी एक उमेदवार देऊ आपण, तुम्ही सगळे माझ्या फॅमिली मधले आहेत, मग आम्हाला तुमची फॅमिली म्हणतात मग आम्हाला कशाला उभा करता, तुम्हीच राहा ना. आमचं हे स्पष्ट मत आहे की तुम्हीच राहा. जशी जसं तुम्ही तालुक्याला एक फॅमिली म्हणता मग फॅमिलीचा निर्णय झाला म्हणजे की मग त्यांना बिनविरोध द्यायचंय का, आमचा हा एक प्रश्न उपस्थित होता याच्यामुळे.
अण्णांनी असा निर्णय का घेतला असावा? लक्ष्मण अण्णांनी हा निर्णय का घेतलाय?
लक्ष्मण अण्णांनी गेले सत्ते सत्तेतले आमदार असतात की बीबी कुठल्याही समितीवर म्हणजे अण्णाच्या वतीचे माणसं नाही आहेत. मग ही सत्ता कोणत्या कामाची आहे? नेमकं चांगला एक तहसीलदार मागणं कोण आहे का, चांगला एक पोलीस अधिकारी मागणं कोण आहे का, चांगला बीडीओ मागणं कोण आहे का? मग अण्णा जर का चांगले चांगले अधिकारी मागत असतील, हा गुन्हा जर असेल तर तो अण्णांनी केलाय आणि त्याच्यामुळे एक जर का पालकमंत्री त्रास देत असतील तर तो त्यांचा प्रॉब्लेम आहे, तो आमचा नाहीये.
बघू शकतोय आक्रमक आहेत कार्यकर्ते, पदाधिकारी. काय सांगाल, आज आंदोलनामध्ये सहभागी झालेला ठिय्या मांडला होता लक्ष्मण पवार यांच्या दारासमोर, तुम्ही काय प्रमुख मागणी नेमकी तुमची?
आमची अशी मागणी होती की लक्ष्मण अण्णाने निवडणुकीतून जे माघार घेतली होती निर्णय जाहीर करून, तर ते लक्ष्मण अण्णाने त्यांचा निर्णय बदलावा. कारण की गेवराई तालुका हे दोन हजार बाराच्या पूर्वी अंधारामध्ये गेला होता. लक्ष्मण अण्णाच्या नेतृत्वाने या गेवराई मतदारसंघाला उजाळामध्ये आणण्याचं काम केलेलं आहे आणि लक्ष्मण अण्णांनी भाजपचे आमदार असताना सुद्धा गेवराईमध्ये कोणतेही सामाजिक सद्भाव खराब होऊ दिला नाही. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माच्या लोकांना समान विकासाच्या माध्यमातून त्यांनी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज अण्णावर जे बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे अन्याय करत आहेत, त्यांचे कामं थांबवत आहेत किंवा गेवराई विधानसभेमध्ये असं महायुतीमध्ये असं ठरलं असतं की आपापल्या मतदारसंघामध्ये आप दुसऱ्यांनी कोणी हस्तक्षेप करू नये, तरी आप स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी पालकमंत्री गेवराई विधानसभेमध्ये जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम करत आहेत. तरी या लक्ष्मणांना या पालकमंत्र्याच्या त्रासाला कंटाळून जे निर्णय निवडणूक न लढण्याचा घेतला होता, तर आम्ही कार्यकर्त्यांनी अशी मागणी केलेली आहे की हे आपल्याला महायुतीत असून सुद्धा त्रास देत असतील तर लक्ष्मण अण्णांनी जे निर्णय घेतील आम्ही त्यांच्यासोबत आहोत. त्यांनी तुतारीमधून उभा राहावं किंवा कोणत्याही पक्षातून उभा राहावं, सगळे कार्यकर्ते त्यांच्या मागे एकमुखाने राहतील.
तर ज्यावेळेस आंदोलन चालू होतं, त्यावेळेस भाषण चालू होतं, त्यावेळेस तुतारी हातात घ्या अशी एक आक्रमकपणा दिसला, कार्यकर्त्यांमधून मागणी होत होती. येणाऱ्या काळात असं होऊ शकतंय का?
आता येणाऱ्या काळामध्ये तो अण्णाचा निर्णय, अण्णा काय निर्णय घेतात तर, परंतु सगळे कार्यकर्ते हे लक्ष्मण अण्णाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. पक्ष जर त्यांची अडचण आणत असेल किंवा त्यांना पक्षात राहून त्रास होत असेल तर अण्णांनी तुतारीचा जरी निर्णय घेतला तरी सगळे कार्यकर्ते त्यांच्या मागे उभे राहतील.
काय सांगाल, आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात, लक्ष्मण पवारांचा निर्णयाचा तुम्ही विरोध करताय?
हो, शंभर टक्के. त्या दिवशी बातमी बघितली, त्या दिवशी पहिला मेसेज टाकला होता सकाळी आठ वाजता अण्णांना की अण्णा जर तुम्हाला हे डिसिजन निर्णय मागे घ्यावा लागला तर सकाळी आठ वाजल्यापासून तुमच्या घरापुढे उपोषणाला सगळ्यात पहिले मी आहे. घरून निघलं तसं पाणी सुद्धा कण न घेता माझ्या सर्व माझे सर्व सहकारी मित्र व अण्णावर जीव जीव करणारे प्रेम कार्यकर्ते सगळे होते. तुम्हाला सांगतो, अण्णांनी हा निर्णय घेतला का घेतला, का मागितलं? एक बीडीओ मागितला, एक तहसीलदार मागितला, एक चांगला पोलीस इन्स्पेक्टर मागितला. गेवराईत फक्त हप्ते खाण्याचं प्रमाण आहे. आणि कोण आणून बसित इथं? कोण पालकमंत्री बीड जिल्ह्याचा? हाच आहे. त्या माणसाने अण्णाला अण्णासारखा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये असा माणूस शोधून सापडणार नाही. गेल्या पंचवीस वर्षात त्यांनी त्यांचा किती विकास केला हे त्यांच्या गावाला जाऊन बघायचा.
हप्ते कोण मागते नेमकं?
हप्ते कोण मागतोय आता? हे कोण कोण पोलीस अधिकारी आणतोय? इथे येणारा प्रत्येक अधिकारी असेल, प्रत्येक तहसीलदार असेल, तहसीलमध्ये पंचायत समितीमध्ये मग तुम्ही सुद्धा तुमचं वैयक्तिक काम करून दाखवा, विना पैसे देता तर आम्हाला सांगा.
कोण करायला लावतोय सगळं हे?
करायला लावणारे कोण आहेत? बीड जिल्ह्याचा बॉस कोण आहे सगळ्यांना माहिती. ते माणसं जर अण्णांनी जर येणाऱ्या दोन तारखेला अण्णा म्हणजे मला काही टाइम द्या, दोन तारखेपर्यंत अण्णाला आम्ही कार्यकर्त्यांनी टाइम दिलाय आणि दोन तारखेला आम्ही पुन्हा एकदा इथे असेच जमा होणार आहोत. हवा त्यानंतर अण्णा आम्हाला जे सांगतील, अण्णा जे धोरण मानतील ते धोरण सांगतील, अण्णा जी दिशा दाखवतील ते आम्हाला मान्य. आणि गेवराई तालुक्यात पहिल्यापासून कोणता पक्ष काही चालत नाही, तिन्ही गडत हे तिघापैकीच कुठेतरी जात आहे. पण माझ्या पक्षामध्ये एवढा इमानदार नेता जर भाजप पक्षाला समाधान नाही. मी तालुका अध्यक्ष आहे, भाजपचे विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष आहे, पण मी मला तुम्ही फेसबुक चेक करू शकता, सगळ्या गोष्टी चेक करू शकता. आम्ही कट्टर भाजपवादी आहोत. मी स्वतः पंकजा अण्णाने आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की पंकजाताईचं काम करायचं लोकसभेला. आम्ही स्वतः बोगस काही जणांनी आमच्या मित्रांनी बोगस मतदान केले, मारा खाले, भांडणं केले, सगळं केलं. कोणासाठी केलं? त्यांच्यासाठीच केलं, पक्षासाठीच केलं. मग आज तुम्ही आमच्या नेत्यासोबत का नाहीत? आमचे अण्णा गेल्या दोन वर्षापासून प्रत्येक वेळी खेळ राजेंद्र मस्के असेल जिल्हा अध्यक्ष, त्यांनी तीन वेळेस तक्रार दिली भाजपमध्ये अण्णाची. का दिली तक्रार? काय गरज पडली त्यांना? अण्णा सगळ्या गोष्टी करून सगळ्या गोष्टीला पक्ष जे म्हणेल ते करत होता. त्यांची तब्येत साथ देत नव्हती, दिवसाला त्यांना दोन लिटर पाणी प्यावं लागत होतं, तरी सुद्धा त्यांनी काही जागावर पंकजा ताईसाठी प्रचार केला. तर काय बोलतात हे पालकमंत्र्यांचं काय स्टेटमेंट काय त्यांनी वैयक्तिक, अहो तुमच्या तुम्ही आम्हाला मान्य आहे, सगळं देतो भाजपवरतून पक्ष, पण इथं रोखण्याचं काम कोण करत आहे? कोण हरकाटी काही मांजर कोणची आडवी जात हे बघा.
नक्कीच बघू शकतोय भावना तीव्र आहेत, लाट तीव्र आहे, पण मात्र येणाऱ्या काळामध्ये निर्णय घेतला पाहिजे आणि अण्णांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असं कार्यकर्ते. काय सांगाल नेमकं आज उपोषणामध्ये सहभागी झाला?
आज गेल्या पंचवीस वर्षापासून आमचा मतदारसंघ हा पहिला माजलगाव होता आणि माजलगाव मधून विभक्त झाल्यानंतर आम्ही गेवराई मतदारसंघात आलो. गेवराई मतदारसंघात येऊन गेली पंचवीस वर्षे झाली. आमच्या गावांचं जो दोन मंडळ आहेत ते गेवराई मतदारसंघामध्ये आलेले आहेत, तालखेड आणि काही भाग पाखरवनचा, असे मिळून दोन सर्कल आहेत आमचे. ते दोन्ही सर्कल इकडे जोडल्यानंतर पंचवीस वर्षामध्ये गेल्या वीस वर्षापासून दहा वर्षे हे दहा वर्षे पंडित बी होते आमदार आणि दहा वर्षे लक्ष्मण अण्णा होते. तर गेल्या दहा वर्षामध्ये, मागच्या दहा वर्षामध्ये असा एक बी कोणता वाडी नसेल, तांडा नसेल, गाव नसेल की आमच्या दोन्ही सर्कल मधले त्यांनी कोणते तरी काम एक अर्धा असा केला विकासाचा. आणि गेल्या दहा वर्षापासून असं एक सुद्धा सुट्टा गाव, तांडा, वाडी नसेल की तिथे लक्ष्मण अण्णांनी विकास केला नसेल, रस्ता जोडला नसेल, पाणी दिलं नसेल, जलजीवन सारखी योजना असेल त्याच्यामध्ये सहभाग नोंदवून अण्णांनी
लक्ष्मण पवारांनी आता निर्णय काय घ्यायला पाहिजे?
लक्ष्मण अण्णांनी निर्णय मतदारसंघाला वाऱ्यावर सोडू नये. अण्णा जे म्हणतील तो निर्णय आणतील.
थोडक्यात तुमचं मत मांडा.
माझं एक म्हणणं आहे की जे आजचे पालकमंत्री आहेत आणि जे आमच्या भाजपचे नेते होत्या होत्या म्हणतो मी आता आता नाहीत ते आमच्या, मी शक्ती केंद्र प्रमुख आहे भाजपचा, की त्या जे म्हणतात की लक्ष्मण अण्णांनी लोकसभेला भाजपचं काम केलं नाही, तर मी छाती ठोकून सांगतो, अण्णाच्या आदेशाने मी दोन चारशे अठ्ठ्याऐंशी मताची पंकजा ताईला लीड दिली माझ्या गावात.
कुठलं गाव आहे तुमचं?
साक्षी भविष्यणीचं येथून चारशे अठ्ठ्याऐंशी मताची लीड दिली आणि मागच्या लोकसभेला चारशे साठ मताची प्रीतम ताईला दिली आणि ह्यावेळेस पंकजा ताईला दिली. मग हे मतदान अण्णाच्या सांगण्यावरूनच केलंय ना कार्यकर्त्यांनी, कोणाच्या सांगण्यावरून केलं? तुम्ही असा आरोप कसा करता आमदारावर? आणि राहिला विषय, फडणवीस साहेबांनी गेवराई तालुक्यात लक्ष घाललं पाहिजे, कारण की सत्तेतला आमदार सोडून तुम्ही विरोधी पक्षाला निधी पुरवताय आणि ते हे अपक्ष लढणार आणि त्यांना तुम्ही जर निधी देताय म्हणजे तुम्ही सापारा दूध पाजताय थोडक्यात, म्हणजे सत्तेतल्या आमदाराला लात मारण्यासाठी. आणि तुम्ही नेमकं पहिली गरज ते एकच ही नव्हती की अजित पवारला सोबत घ्यायची काही गरज नव्हती, मेजॉरिटी असताना सुद्धा तुम्ही काय गरज तुम्हाला भासली बरं, तुम्ही घ्याय ना का त्याच्याबद्दल बी काही मत नाही, पण घेतल्याच्या नंतर सत्ताधारी आमदाराला त्रास होत असेल तर तुम्ही भाजपचं आम्ही का काम करावं, का कार्यकर्ते आमचे काम जर सत्ताधारी असून सत्तेत असून जर काम आमचे होत नसतील, सर्वसामान्य नागरिकाचे कार्यकर्ते असून जर कार्यकर्त्यांचे सर्वसामान्य नागरिकाचे कामच होत नसतील आणि विरोधकाचे काम होते आणि ते बी अपक्ष राहून उभा राहून, मग आम्ही पक्षाचं काम करायचं कशामुळं?
आता लक्ष्मण पवारांनी निर्णय काय घेतला पाहिजे?
आमचं एकच सरळ म्हणणं आहे की लक्ष्मण अण्णांनी शरद पवारांची तुतारी हातात घ्यावी आणि गेवराई तालुक्यातल्या मतदार सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी ती तुतारी हातात घ्यावी, कारण की यांची मजुरी, यांचं हे थांबण्यासाठी एकमेव पर्याय तेवढाच आहे.
नक्कीच बघू शकतो या कार्यकर्त्यांच्या भावना आहे. आज लक्ष्मण पवार यांच्या दालनासमोर आंदोलन करण्यात आलं. पाठीमागे तुम्हाला मी बॅनर दाखवतो, ते बॅनरवरती उजाडाकडे आलेली गेवराई पुन्हा अंधाराकडे जाऊ नये म्हणून अण्णा तुम्ही लढा, तुम्ही जो लढा दिला ते थांबू नका. आणि त्या बॅनरवरती कुठल्याही प्रकारचं भाजपाच्या नेत्याचं किंवा कमळाचं चिन्ह नाही. एकंदरीत ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत तीव्र आहेत आणि लक्ष्मण पवारांनी येणाऱ्या काळामध्ये स्वतः उभा राहावं अशीच मागणी इथून करण्यात आलेली आहे. गेवराईसाठी मी योगेश काशीद, Mumbai Tak, Beed.